शिवसेनेचं नाव आणि चिन्ह सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे असलं तरी खरी शिवसेना कोणाची याचा फैसला अजूनही कोर्टात प्रलंबित आहे. या प्रकरणात कोर्टाकडून तारीख पे तारीख सध्या देण्यात येते. लोकसभा निवडणूक गेली, विधानसभा निवडणूक गेली, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी तरी पक्ष आणि चिन्हाचा फैसला एकदाचा होऊन जावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून होतीये. 8 ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह याच्यावर सुनावणी होणार होती. या प्रकरणाचा फायनल निकाल 8 ऑक्टोबरला लागेल अशी अपेक्षा असताना सुप्रीम कोर्टाकडून पुन्हा नवीन तारीख देण्यात आली. दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यानंतर या खटल्यावर 12 नोव्हेंबरला सुनावणी करूया असं कोर्टाने म्हटलं. याआधी सुद्धा ऑगस्ट महिन्यात सुनावणी होणं अपेक्षित असताना कोर्टाने सुनावणी न घेताच ऑक्टोबरची तारीख दिली होती. आगामी निवडणुकांमुळे हा निकाल लांबवला जातोय अशी टीका सुद्धा यावेळी उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून करण्यात आली. 12 तारखेच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडू शकतं हे सांगताना ठाकरेंचे वकील Advocate Asim Sarode यांनी निवडणूक आयोगावरही टीका केली आहे.
दोन केसेस आहेत. एक अपात्रतेच्या संदर्भात राहुल नार्वेकर यांनी जो असंवैधानिक निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाला आव्हान देण्यात आलेलं आहे आणि ती याचिका जी अपात्रतेच्या संदर्भात राहुल नार्वेकर यांनी चुकीचा निर्णय घेतलेला आहे असं म्हटलेलं आहे, ती याचिका जस्टिस भूषण गवई यांच्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. दुसरी जी याचिका आहे ती शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह आणि शिवसेना हे नाव, शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरेंकडून घेऊन निवडणूक आयोगाने हा एकनाथ शिंदेंना दिला, तो निर्णय पूर्णपणे चुकलेला आहे. निवडणूक आयोगाने आपल्या अधिकार कक्षा ओलांडल्या आहेत का या संदर्भातली शहानिशा करणारा निर्णय जस्टिस सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. तर या धनुष्यबाण पक्षचिन्हासंदर्भातली सुनावणी ही जस्टिस सूर्यकांत यांच्यासमोर 12 तारखेला सुरू होणार आहे. 12, 13, 14 असे राखीव दिवस त्याच्यासाठी ठेवले जातील असं जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितलेलं आहे, मी सांगत नाही आहे. याचा अर्थ 12 तारखेला निदान सुनावणी सुरू होईल असं दिसते. जेव्हा विचारण्यात आलं की या सुनावणीसाठी युक्तिवाद करायला किती वेळ लागेल, तेव्हा उद्धव ठाकरे यांच्यातर्फे बाजू मांडताना कपिल सिब्बल सरांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही केवळ 45 मिनिटांमध्ये आमची बाजू मांडू, परंतु ज्यांना वेळ घ्यायचा आहे अशा लोकांनी मात्र आम्हाला एक एक दिवस पाहिजे, आम्हाला युक्तिवादासाठी वेळ लागेल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे न्यायाधीशांनी सांगितलं ठीक आहे, 3 दिवस घ्या आणि युक्तिवाद पूर्ण करा. याचा अर्थ युक्तिवाद पूर्ण झाल्यावर काही दिवसामध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये निर्णय पक्षचिन्हासंदर्भातला आणि शिवसेना एकनाथ शिंदेंना देऊन टाकण्याच्या एकतर्फी निवडणूक आयोगाच्या निर्णयासंदर्भात नोव्हेंबरमध्ये निर्णय येण्याची शक्यता आहे.
12, 13 आणि 14 असे राखीव दिवस सुनावणीसाठी ठेवले जातील असं जस्टिस सूर्यकांत यांनी सांगितल्याचं असीम सरोदे म्हणाले. नोव्हेंबरमध्ये पक्ष आणि चिन्ह नावासंदर्भात निर्णय येण्याची शक्यता असल्याचं सुद्धा सरोदेंनी यावेळी सांगितलं. मुंबई महापालिका निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची लढाई असणार आहे. त्याआधीच पक्ष आणि सुनावणीचा निर्णय व्हावा यासाठी उद्धव ठाकरे प्रयत्न करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंना महापालिका निवडणुकीआधी निकाल अपेक्षित असला तरी ऐन निवडणुकीच्या तोंडावर जाणून बुजून शिंदेंना वाचवण्यासाठी हा निकाल पुढे ढकलला जातोय असा सुद्धा आरोप होतोय. पक्ष आणि चिन्हाबाबतचा सुप्रीम कोर्टाचा हा निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी आला तर त्याचे मोठे परिणाम निवडणुकीवर होऊ शकतात. त्यामुळे निवडणुकांनंतर हा निकाल यावा असा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता 12 नोव्हेंबरच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं, निकाल कुणा एकाच्या बाजूने लागतो की पुन्हा एकदा नवी तारीख दिली जाते, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.